News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवरायांचा इतिहास डोक्यात ठेवा, यश तुमच्या पायाशी पडेल. दत्ता जाधव. शिवरायांचा इतिहास फक्त पुस्तकात नाही तर तो आपल्या रक्तात असला पाहिजे. जो शिवचरित्र वाचेल तो आयुष्यात कधीही हरणार नाही, असं प्रतिपादन शिवसेना विधानसभा प्रमुख दत्ता जाधव यांनी केलं. रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिवछत्रपतींच्या विचारांचे महत्त्व सांगितले. शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात त्यांनी शिवरायांची दूरदृष्टी, शौर्य आणि संघटन कौशल्य याबाबत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली.
साजरा करण्याच्या ऐवजी खरं तर फाटा.
छत्रपतींनी अठरा पगड जातींना एकत्र आणून हिंदवी स्वराज्य उभं केलं. त्याचा हा संघर्ष आणि जिद्द तुमच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शक ठरेल, असंही ते म्हणाले. यावेळी प्रशांत गायकवाड, दीपक खैरे, महेश रापरिया, सुधीर जायभाय, आदेश जाधव, निलेश जाधव, प्रशांत साळवे, दीपक लोंढे, मुख्याध्यापक विजय धिगे, मेघना गावडे, मनीषा गिरमकर, खान शबनम आरा शकील आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आमच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही नामांकित शाळा, ज्या शाळेमध्ये या परिसरातील गोरगरीब विद्यार्थी व परिसरात नाही परंतु संपूर्ण शहरातील विद्यार्थी या ठिकाणी आवर्जून शिक्षण घेतात. या शाळेचा वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा परिषदेची किंवा महापालिकेच्या अंतर्गत ही शाळा चालती, परंतु शाळेचा दर्जा जर पाहिला प्रायव्हेट शाळेच्या पेक्षा चांगला दर्जा या ठिकाणी शिक्षणाचा आहे व मुलांच्या सर्व गुण ओळखून त्यांना शिक्षण देण्याचं, काही विद्यार्थी स्पोर्टमध्ये असतील, काही शिक्षणात असतील, काही कोणत्या विशिष्ट विषयात असतील, असे त्यांचे गुण ओळखून त्यांना शिक्षण दिलं जातं व त्यांच्या सुप्त गुणांना, कलागुणांना वाव देण्याचं काम या ठिकाणचे शिक्षक करतात. जरी शाळा महानगरपालिकेच्या अंतर्गत चालत असेल तरी या शाळेचे विद्यार्थी आणि या शाळेचे शिक्षक या विद्यार्थ्यांकडे बारकाईने लक्ष देऊन त्यांच्या शिक्षणामध्ये ते कशा पद्धतीने पुढे जातील व शाळेची पटसंख्या पाहता या शाळेचे जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे विद्यार्थी आहे. आज आपण जिल्हा परिषदेच्या शाळा पाहतो किंवा महानगरपालिकेच्या शाळा पाहतो, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या घटत चालली ते कुठेतरी शिक्षणाचा किंवा काही बाकीच्या गोष्टींचा अभाव असल्यामुळं पाल्यांचं त्या ठिकाणी शाळेत विद्यार्थी टाकण्याचा कल थोडासा कमी असतो, परंतु या शाळेचं थोडंसं उलट आहे. या शाळेमध्ये कायम विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यासाठी वेटिंग असते, एवढी या ठिकाणी शाळेचा दर्जा शिक्षणाचा चांगला आहे. त्यामुळे मी या ठिकाणच्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना मनपूर्वक असे शुभेच्छा व्यक्त करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व घटकांना, सर्व समाज बांधवांना, सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.